नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
छत्रपती राजर्षी स्पोर्ट्स अँड युथ क्लब या मंडळाचे विसावा वर्धापन दिन व नूतन नामफलकाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. निपाणीतील जत्रटवेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळाजवळ असलेले छत्रपती राजर्षी शाहू स्पोर्ट्स अँड युथ क्लब या मंडळाचे विसावा वर्धापन दिन व नूतन नामफलकाचे उद्घाटनाची सुरुवात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते हार घालण्यात आले. त्यानंतर नूतन फलकाजवळ मांडव घालण्यात आला होता. याखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या फोटोपूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नामफलकाचे उद्घाटन केले. यावेळी उपस्थित मंडळाचे कार्यकर्ते, नागरिक व समाज बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणाबाजी करीत टाळ्या वाजवून उद्घाटन केले. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांच्या वतीने मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन व गुलाब फूल देऊन सत्कार करण्यात आला. शाळेमध्ये उत्कृष्ट शिक्षण घेऊन पास झालेल्या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट व वही पेन देऊन त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला होता. यावेळी भरपूर विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्वांना टाळ्या वाजवून त्या विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी मान्यवर व नागरिकांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जस्टिस फोरमचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र थरकार सर यांनी पुष्पहार अर्पण केले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर राजेंद्र थरकार सर यांनी दर्शविली. यासाठी पप्पू पारंबे आणि महेश कांबळे, मंडळाचे सल्लागार विश्वनाथ कांबळे यांनी अनुमोदन दिले. यावेळी मान्यवर महिला सौ सुजाता आसुदे यांचे स्वागत प्रभावती वांगीकर, अश्विनी पारंबे, आरती रेठरे, रेश्मा कांबळे, लक्ष्मी जाधव यांनी स्वागत पुष्पगुच्छ देऊन केले. बोर्डाचे अनावरण विशाल रेठरे, विश्वनाथ कांबळे, अनिल बंडा कांबळे, पंकज रेठरे, सुहास वांगीकर यांनी केले. स्वागत व प्रस्तावना महादेव जाधव यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत भाषण व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित सर्वांनी शाहू भोजन थाळीचे जेवण वाटप करण्यात आला. त्याचे उद्घाटन दलित क्रांती सेनेचे अध्यक्ष अशोककुमार आसुदे यांचे पत्नी सौ सुजाता आसुदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उपस्थित सर्वांनी या शाहू थाली जेवणाचा आस्वाद घेतले. या कार्यक्रमाच्या वेळी जस्टिस फोरमचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर राजेंद्र थरकार सर, सौ सुजाता आसुदे, ओमकार आसुदे, दीपक पाटील, शांतीनाथ मुदकुडे, जीवन घस्ते, संदीप ढेकरे, किसन दावणे, सह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मंडळाचे कार्यकर्ते विशाल रेठरे, अनिल कांबळे, आरेश सनदी, विजय कांबळे, विश्वनाथ कांबळे, रमेश मदाळे, पप्पू पारंबे, सुहास वांगीकर, अविनाश कांबळे, सोमनाथ रेठरे, गणेश कांबळे, महेश कांबळे, विशाल कांबळे, सिद्धार्थ कांबळे, महादेव जाधव, महेश कांबळे, सुशांत वांगीकर, अनिल कांबळे, पंकज रेठरे, शंकर कांबळे यांच्यासह अन्य कार्यकर्ते, महिला वर्ग व बालचिमुकलेसह समाजबांधव नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी शाहू भोजन जेवण रणजित सोनटक्के यांनी जेवण तयार केले. या कार्यक्रमासाठी मदत केलेल्यांचे मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
छत्रपती शाहूजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सचिन हेगडे यांचे स्वागत अ, प्रवीण कांबळे करते, संदेश पारंबे करते. अ, जीवन गस्ते यांचे स्वागत अमित कांबळे करते. तसेच भीम
सर्व सर्वांना पुष्प विजय.
अ, शानू कांबळे करते. जीवन कांबळे यांचे स्वागत अविनाश कांबळे करते. कांबळे करते.
तसेच स्वागत महादेव जाधव. अशी आमची अपेक्षा आहे मंडळाची.